तर नमस्कार मित्रांनो, The Dark Reality of Hospital Life YouTube चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तुम्हाला थोडंसं इन्फेक्शन होऊन तुम्ही हॉस्पिटलमध्ये गेला असेल तेव्हा तुम्ही नोटीस केलं असेल मित्रांनो की डॉक्टर तुम्हाला एखादी तरी IV लावण्याचा प्रयत्न करतो, म्हणजेच सलाईन. आणि त्या सलाईनचे पैसे होते 400 रुपीज आणि ते बाकीचे खर्च तर वेगळाच. तुम्ही थोडासा जरी विचार केला असेल की ही सलाईन डॉक्टरला येते किती रुपयामध्ये, तर मित्रांनो, एक नॉर्मल सलाईन जी राहते NS 500 ml, त्याची कॉस्ट राहते लगभग 23 रुपीज ते 20 रुपीज. आणि ते लावून त्याच्यामध्ये एक इंजेक्शन सोडले जाते, अल्डरविट किंवा विटकोपाल, जे की अशक्तपणाचं इंजेक्शन राहते. ते इंजेक्शन नॉर्मल सलाईनमध्ये सोडल्यानंतर सलाईनचा जो कलर आहे तो चेंज होतो, रेडनेस होते. तुम्ही नोटीस केलं असेल त्यावेळेस. आणि सलाईनसाठी लागणारे इटकोफाल किंवा अल्डरविट, नॉर्मल सलाईन, इंट्रागॅट आणि IV set याची सगळ्यांची लगभग जी कॉस्ट येते ती 50 रुपीज येते. म्हणजेच इन्फ्युजन सेट 10 रुपीज, इंट्रागॅट 20 रुपीज, NS saline जी राहते ती 20 रुपीज, अल्डरविट किंवा विटकोपाल जे की 10 ते 16 रुपयापर्यंत येते, म्हणजेच 50 रुपये कॉस्ट. आणि डॉक्टर तुमच्याकडून घेते 400 रुपीज, म्हणजेच लगभग 350 रुपयाचा प्रॉफिट. आणि तेच पेशंट जर 3-4 दिवस जर ॲडमिट झालं तर फक्त नॉर्मल सलाईनची जी कॉस्ट येते ती लगभग 3000 रुपयापर्यंत. बाकीचा खर्च वेगळा, ब्लड रिपोर्ट, डॉक्टरची fee, nursing charge, admit charge, bed charge या खर्च वेगळाच. तर मित्रांनो, ही आहे dark reality of hospital life, म्हणजेच हॉस्पिटलची ही डार्क रियालिटी आहे. आणि हे तर फक्त एका IV normal सलाईनबद्दल मी तुम्हाला सांगितलेलं आहे. मित्रांनो, तुम्ही विचार करू शकता की हॉस्पिटलमध्ये किती मोठ्या प्रमाणामध्ये लूटमार चालू आहेत. The Dark Reality of Medical लाईफचे video बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.